नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सौ अपर्णा आनंद बुरांडे. ॲक्च्युली मी इथं आजपासून जे शिबिर चालू झालं आहे लाठी प्रशिक्षणाचं, त्यासाठी आले होते पेपरला ॲड बघून. आणि मला लहानपणापासून आवड होती की लाठी प्रशिक्षण आपलं क एकदा घ्यायचं आहे, नाही स्वतःच्या रक्षणासाठी, कारण काळाची गरज आहे ही. त्यासाठी मी सोलापूरमध्ये खूप सर्च केलं. इवन मी बेळगाव माझं माहेर आहे, तिथेसुद्धा मी सर्च केलं होतं की मला शिकायचं आहे म्हणून, पण मला इकडं सासर असल्यामुळे मला जमत नव्हतं.
अच्छा.
आणि मी एक वर्किंग वुमन पण आहे त्यात, पण मला असं पाहिजे होतं की जिथं जेणेकरून मला शिकायचं आहे.
बरोबर.
त्यासाठी मी पेपरला मला ॲड ऐकलं, मुलीची शाळा असली की पहिला इथे आले, पाऊस असू दे काही पण असू दे, पण मला शिकायचंच होतं म्हणून मग आज आले.
क्या बात
थोडं लेट झालं आज यायला, पण आता उद्यापासून तरी आवर्जून आणि इथून पुढे एक कंटिन्युटी ठेवणारच आहे. आता मला एक असं भेटलं प्लॅटफॉर्म की मला जे माझं स्वप्न माझं होतं शिकायचं, लाठी दानपट्टा हे शिकायचं माझं स्वप्न होतं, ते आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेलं आहे.
क्या बात.
Thank you so much ह्यासाठी.
Thank you.
मी प्राध्यापिका शिवलीला ख्याडे, लेक्चरर इन केमिस्ट्री, शासकीय तंत्र निकेतन, सोलापूर. अ, तर आपण आजपासून रागिणी प्रशिक्षण केंद्रामार्फत स्वसंरक्षण मुलींकरता एक लाठीकाठी प्रशिक्षण आजपासून चालू केलेलं आहे, जे चार दिवस चालणार आहे, सव्वीस ते एकोणतीस या दरम्यान चालणार आहे, संध्याकाळी पाच ते सहा. तर आपल्या संस्थेमध्ये जवळपास एक दोन हजार विद्यार्थी आहेत आणि त्यामध्ये जवळपास एक सातशे मुली अ, चा समावेश आहे. आणि सर, आवर्जून सांगायचं म्हणजे आपल्या संस्थेमध्ये तीन मुलींचे हॉस्टेल्स आहेत, ज्याची संख्या दोनशेच्या आसपास आहे. आणि आपण जी प्र प्रशिक्षण आपण आजपासून चालू केलेलं आहे, जवळपास ते तीन टप्प्यामध्ये पन्नास पन्नास अशी आपण बॅच करतोय, जेणेकरून हॉस्टेलमधल्या सगळ्या मुलींना त्याचा पुरेपूर फायदा व्हायला पाहिजे. आणि भविष्यामध्येही जसं मोबाईल ते बागळ बाळगतात, तर त्याप्रमाणे देखील या गोष्टीही ज्या प्रशिक्षणामध्ये त्यांना शिकवल्या जाणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, तर त्या बाळगल्यामुळे त्यांचं नक्कीच कुठे ना कुठेतरी स्वसंरक्षण होणार आहे. अ, तर या संदर्भामध्ये ज्यांनी आपल्याला मार् मार्गदर्शन केलेलं आहे, ज्यांचं प्रशिक्षणासाठी आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे, असे याळगी सरांची मी खूप आभारी आहे. आणि या प्रशिक्षणाला मार्गदर्शन करणारे जमादार सर आणि अ, मॅडम, तर यांची पण मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मुकेश जमादार. तर मित्रांनो, अ, काही दिवसापूर्वी आपण न्यूजला बघितलं किंवा आता सतत न्यूज येत राहते की एका महिलेसोबत असं झालं, अ, स्त्रीसोबत असं झालं, शाळेतल्या मुलीसोबत असं झालं. तर अ, आम्ही असा विचार केला की आपण समाजासाठी काय करू शकतो. तर तेव्हा आपण जे वारसा जपला आहे लाठीकाठीचा, तलवारबाजीचा, हे सर्व मी लहानपणीपासून करत होतो. माझी वाईफ स्वतः एन सी सी कॅडेट आहे. एन सी सीमध्ये त्यांनी डिफेन्स शिकलं आहे थोडंफार. त्याच्यानंतर ना हा मानस आहे, विद्यार्थी आहे, तो केरळमध्ये जाऊन कलरीपट्टू शिकून आला आहे. तर आम्ही तिघांनी असं ठरवलं की आपल्या सोलापुरात कशाची गरज आहे, आपण सोलापुरात काय करू शकतो. तर आम्हाला वाटलं की आम्ही महिलांना, स्त्रियांना व मुलींना दानपट्टा, कलरीपट्टू, तलवारबाजी, लाठीकाठी, डिफेन्सच्या टेक्निक, अशा टेक्निक शिकवून त्यांना आपण सशक्त बनवू शकतो, जेणेकरून ते आजूबाजूच्या वस्तू वापरून किंवा स्वतःतला एक आत्मविश्वास जागा करून त्यांच्यावर येणाऱ्या संकटाला मात देऊन पुढे चालते. तर हे ठरवल्यानंतर ना आम्हाला याळगी सर भेटले आणि त्यांनी आम्हाला एक पुढाकार घेऊन या कॉलेजमध्ये आम्हाला संधी दिले. खूप मुलींचा प्रतिसाद भेटला आणि खरंच आजच्या काळात जसं मोबाईलची गरज आहे किंवा आजच्या काळात जसं डिजिटल होत चाललं आहे तसं परंपराची पण जपण्याची काही गरज आहे आपल्याला. मग तेव्हा आपण लाठीकाठी असू दे किंवा छोटे छोटे शस्त्र असू देत, तेव्हा प्रत्येक महिला बाळगायची आणि त्याचा वापरही करायची. मग तसंच आजच्या काळातल्या मुलींना खूप काही करण्याची आवश्यकता नाही, फक्त छोट्या छोट्या गोष्टी आहेत आयुष्यातल्या आपल्या काही जे आपण दैनंदिन जीवनात जगतो. जसं पंधरा पंधरा मिनिट आपण मोबाईल सोडून जर पंधरा मिनिट स्वतःला दिलं तर आजची महिला सक्षम होऊ शकते, असं आमचं मत झालं. मग आज आम्ही सोलापूर जिल्ह्यात या सर्व गोष्टी चालू करतोय, महिलांना, स्त्रियांना, मुलींना फ्रीमध्ये प्रशिक्षण चालू करतोय आणि त्याचा लाभ आजच्या काही मुलींनी घेतलाय आणि त्यांचे अनुभव आपण ऐकले आणि माझ्या हातून एक मावळा म्हणून अशीच सेवा घडत राहो अशी मी छत्रपती शिवरायांच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या माध्यमातून मी मुलींना प्रशिक्षण देण्याचं काम केलो. त्यात नॅशनल खेळल्या, इंडिया खेळल्या वगैरे असे अनेक सकारात्मक अ, अनुभव मला आल्या. मग आत्ताच्या घडीला जे घटना घडतात, सोलापूर शहर असो इथं कुठं आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये असो, ती मुलीवर अत्याचार होणे, मग लहान लहान मुलीवर अत्याचार होऊन त्यांना मारहाण म्हणजे मारून टाकणे, असे अनेक प्रकार चाललेले असल्यामुळं तर माझ्या एक डोक्यात आलं की की आपण मुलींसाठी लाठीकाठी असो, दांडपट्टा असो, कराटे असो, हे मोफत शिकवून त्यांना सक्षम करावं, त्यांचं स्वतःचं संरक्षण ते स्वतः करावं, असं सतत मला सतत होतं. गेली दोन तीन वर्षापासून मी प्रयत्न करत होतो, पण ते आज ते उदयास आलं असं म्हणायला काय हरकत नाही. आता माझा एक संकल्प असणार आहे की सोलापूर शहर जिल्हा सर्व पिंजून काढून सोलापूर शहर महिला महिला व मुलींना दांडपट्टा, ला लाठीकाठी व कराटे प्रशिक्षण मोफत द्यावं आणि त्यांना सक्षम बनवावं असं माझा संकल्प आहे. संकल्प पूर्तता सिद्धरामय्याने करावं अशी मी विनंती करतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.